नमस्कार, Annadata Shetkari News या शेती विशेष बुलेटिनमध्ये सर्व बळीराजाचे स्वागत. आजचा दिवस महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाच्या निर्णयांचा ठरला आहे. कर्जमाफीपासून ते जागतिक बाजारपेठेपर्यंत शेती क्षेत्रातील मोठ्या घडामोडी आपण सविस्तर पाहणार आहोत. पहिली मोठी बातमी, कर्जमाफीला वेग, जूनपर्यंत खात्यात पैसे. राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी येत आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या महाकर्जमाफी योजनेसाठी आज महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. कर्जमाफीच्या अंमलबजावणीसाठी नेमलेल्या उच्चस्तरीय समितीमध्ये आज सरकारने नव्या चार सदस्यांची नियुक्ती केली आहे. डेडलाईन. सरकारने स्पष्ट केले आहे की तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यातील प्रत्येक पात्र शेतकऱ्याची कर्जमाफीची प्रक्रिया पूर्ण होऊन सातबारा कोरा केला जाईल. कृषी मंत्र्यांचे आश्वासन. तांत्रिक अडचणींमुळे ज्यांचे कर्ज रखडले होते त्यांच्यासाठी आता स्पेशल डेस्क सुरू करण्यात आला आहे. दुसरी मोठी बातमी, पीएम किसानचा बावीसावा हप्ता लवकरच. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच आनंदाची बातमी येणार आहे. पीएम किसान सन्मान निधीचा बावीसावा हप्ता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. महत्त्वाचा इशारा, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई केवायसी आणि बँक खाते आधारला लिंक केलेले नाही त्यांची नावे यादीतून बाद होऊ शकतात. त्यामुळे आजच जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन प्रक्रिया पूर्ण करा. तिसरी मोठी बातमी, जागतिक बाजारपेठेत आता भारतीय फळांचा डंका. भारत आणि अमेरिका यांच्यातील ऐतिहासिक व्यापार करारामुळे महाराष्ट्रातील फळबागायतदारांना सुवर्णसंधी मिळाली आहे. फायदा, अमेरिकेने भारतीय शेती उत्पादनांवरील आयात शुल्क म्हणजे इम्पोर्ट ड्युटी कमी केली आहे. यामुळे आता महाराष्ट्राचा हापूस आंबा, द्राक्षे आणि संत्री कमी दरात अमेरिकेच्या बाजारपेठेत पोहोचतील. परिणाम, यामुळे स्थानिक बाजारपेठेतही फळांना चांगला भाव मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बाजारभाव अपडेट. अँकर, जाता जाता नजर टाकूया आजच्या काही प्रमुख बाजारभावांवर. कापूस, आंतरराष्ट्रीय मागणी वाढल्याने कापसाच्या दरात प्रति क्विंटल दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ झाली आहे. सोयाबीन, बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे रुपयांचा भाव मिळत आहे. कांदा, लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या दरात आज पुन्हा एकदा सुधारणा पाहायला मिळाली. तर या होत्या शेतीविश्वातील आत्ताच्या घडीच्या सर्वात मोठ्या बातम्या. शेतीविषयक अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Annadata Shetkari News.